नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजार, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे. ज्या सवालाच्या अनुसार अखेर दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजार, ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झाला त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झाला. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारता झाला की अखेर दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर आपल्या सर्वांना या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर इथून दिवाळीपर्यंत देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणकोणत्या घडामोडी घडू शकतात, या घडामोडींचा आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसू शकतो आणि या परिणामामुळे अखेर दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार कांद्याचा भाव. चला तर मग जाणून घेऊयात या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे.
सर्वात महत्त्वाची गोष्ट जर लक्षात घेतली तर दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे बांगलादेश. होय मित्रांनो, इथून दिवाळीपर्यंत बांगलादेश कांदा खरेदी किती करतो यावरती कांद्याचा बाजारभाव हा अवलंबून आहे. पण आपण सर्वांनी जर बघितलं तर बांगलादेशला स्वतःचा कांदा उपलब्ध होण्यासाठी डिसेंबर महिन्याची वाट बघावी लागणार आहे. त्याचबरोबर बांगलादेशकडे असणारा कांद्याचा शिल्लक साठासुद्धा सध्याच्या कंडिशनला अत्यंत कमी आहे. म्हणून बांगलादेशला इथून पुढे कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि जसं जसं आपण दिवाळीच्या जवळ जाऊ तसं तसं बांगलादेशची कांदा खरेदी ही प्रचंड प्रमाणात आपल्या सर्वांना या ठिकाणी वाढताना दिसणार आहे. त्याचबरोबर जर आपण या ठिकाणी बघितलं तर खरीपचा जो कांदा आहे त्याचं उत्पादन यंदा घटले आणि ऐन सणासुदीच्या काळामध्ये यामुळे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये गॅप निर्माण होऊ शकतो. हा जो गॅप आहे तो आपल्याला दिवाळीपर्यंत कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्यामागचं कारणसुद्धा दिसू शकते. याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल. इथून पुढे आपण जर बघितलं दिवाळी, दसरा हे जे सण उत्सव आहेत आणि त्याबरोबर आपण देवीचं बघितलं तर या परिस्थितीमध्ये व श्रावण महिना संपल्यामुळे कांद्याची मागणी आपल्याला वाढताना दिसणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये गॅप निर्माण होण्याची प्रचंड शक्यता सुद्धा आहे. आणि दिवाळी झाल्यानंतर बिहारच्या निवडणुका आहेत, त्यामुळे सुद्धा मोदी सरकार महागाईला या ठिकाणी नियंत्रणात ठेवण्याच्या विचारात असल्यामुळे मोदी सरकार सुद्धा पंधरा सप्टेंबर नंतर कांद्याची खरेदी हे करताना जर दिसलं तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण इंडिकेटर जे आहेत ते कांद्याच्या बाजारभावात चांगली तेजी येण्याची शक्यता दर्शवत आहेत. यामुळे आपल्याला दिवाळीपर्यंत कांद्याचा बाजारभाव हा बऱ्यापैकी सुधारताना दिसेल. आमच्या चॅनलच्या असणाऱ्या अंदाजानुसार कांद्याचा बाजारभाव इथून दिवाळीपर्यंत बहुधा जास्त करून दोन ते तीन हजार प्रति क्विंटलच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. अनुकूल परिस्थिती आली तरच कांद्याचा बाजारभाव साडेतीन ते चार हजारपर्यंत जाऊ शकतो, परंतु तिथं कांदा बाजारभाव टिकणार नाहीत असं जाणकारांचं मत आहे. कारण भविष्यात बिहारच्या निवडणुका तोंडावरती असल्यामुळे सरकार रिस्क घेणार नाही कांद्याचे बाजारभाव वाढण्याबाबतीत. तर यामुळे आपण जर बघितलं तर इथून दिवाळीपर्यंत कांद्याच्या बाजारभावात कमीत कमी एक हजाराची तेजी मात्र येताना दिसू शकते. आणि जर सगळं काहीच ओके झालं तर कांदा बाजारभाव आपल्याला पंधराशेची तेजीसुद्धा दाखवू शकतात. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करण्याचा विचार असेल तर तो कधी करावा?
तर लक्षात घ्या मित्रांनो, इथून पुढे कांदा कधी विकायचा हे सर्वस्वी भावावरती डिपेंड आहे. बाजारभाव जर दोन हजाराच्या वर आले तर तिथून पुढे आपण सर्वांनी प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायला पाहिजे, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Mazi shetiवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.